या गोष्टीतून तुम्हाला काय शिकायचं माहिती आहे?
आलेला मोका सोडायचा नाही.
हां, आलेला मोका सोडायचा नाही. मोका काय रे? आणि कुठलीही चांगली गोष्ट घडवण्यासाठी मुद्दाम प्रयत्न करावे लागतात. आपण जीवनामध्ये कठीण जर वेळ असेल तर त्याच्या पुढे कुठला तरी चांगला वेळ येणार आहे. आता तुमच्या असे चार पाच मोठे मोठे दगड होते. त्या मोठ्या मोठ्या दगडाजवळ म्हणजे मोठे मोठे दगड होते आणि त्या मोठ्या मोठ्या दगडाजवळ एक पाथरवट आला. पाथरवट म्हणजे काय? मूर्तिकार, मूर्ती तयार करणारा व्यक्ती. आणि मग त्याने पाहिलं की खूप छान छान दगड आहेत. मग त्या दगडापैकी त्याने एक एका अशा दगडाची छान मोठा दगड होता त्याची निवड केली आणि म्हणाला की हा दगड खूपच छान आहे, या दगडापासून मी काय करतो, एक सुंदर मूर्ती तयार करतो. मग या दगडापासून मूर्ती तयार करण्यासाठी त्या दगडाला त्याने हातात घेतलं की लगेच तो दगड बोलायला लागला. काय म्हणायला लागला? अरे तुला का दुसरं कोणी भेटलं नाही का? मला सोडून दे तू. तो पाथरवट म्हणाला, का, तू खूप छान आहेस, तुझ्यातून मी मूर्ती घडवेल. अरे हो बाबा, तू मूर्ती घडवशील, परंतु ती मूर्तीचे घाव आहेत हातोड्याचे आणि घनाचे, त्याने मला खूप जास्त त्रास होईल, वेदना होतील, त्यामुळे तू काय करते, सोडून दे मला. तू तू इतर कुठलाही दगड घे, पासून काही तू मूर्ती बनवू नको, मला सोडून दे. आणि त्या दगडाने काय केलं, तसं म्हटल्यामुळे पाथरवट काय म्हणाला, ठीक आहे, तुला ठेवून देतो बाजूला. तर मग पाथरवटाने त्या दगडाला दिलं टाकून बाजूलाच. दुसरा एक दगड घेतला आणि त्याने तो दगड तिथेच बाजूला छान रोज रोज थोडं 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 त्याच्यामधून तो मूर्ती तयार करत होता. आणि काही दिवसाच्या नंतर एवढी सुंदर मूर्ती त्या दुसऱ्या दगडापासून तयार झाली की ती मूर्ती पाहण्यासाठी लोक आले आणि म्हणाले किती सुंदर मूर्ती तयार केली. आणि मग शेजारच्या गावामध्ये त्या गणपतीच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी सरपंच वगैरे सगळेजण आले आणि आल्याच्या नंतर आल्याच्या नंतर त्यांनी ती मूर्ती घेतली आणि आपल्या मंदिरामध्ये ठेवण्यासाठी नेऊ लागले. नेता नेता त्यांना काय वाटलं की आपण मूर्ती तर चालवली, हे दगडंसुद्धा आपण काय करू, पायऱ्यासाठी घेऊन जाऊ. आणि मग मूर्ती घेतली, मूर्ती घेऊन गेले, मूर्तीची छान प्रतिष्ठापना केली, छान स्थापना केली. आणि त्यानंतर हे जे दगड होते तो दगडबरोबर त्याचा उंबरा केला, म्हणजे पायरी केली चढाईसाठी. आणि मग काय व्हायचं, प्रत्येकजण यायचं, त्या दगडावर पाय द्यायचं आणि मग मूर्तीचं दर्शन घ्यायला जायचं. आता तो पायरीचा दगड कोणता होता?
मला माझ्यापासून मूर्ती घडवू नको, मला फार त्रास होते आणि मला सोडून दे, मला बाजूला ठेवून दे. तो दगड होता. मग असं खूप दिवस चाललं, खूप दिवस चाललं. मग तो पायरीचा दगड म्हणते, का रे, कारण ती मूर्ती पण दगडाचीच होती ना. त्या मूर्तीला म्हणते, तू तर एक त्या दगड, आपण दोघेही दगडच होतो, तू तर मूर्ती झाला, तुला देव फुलं आणून म्हणजे लोक फुलं आणून वाहतात, तुला छान छान मोदक भरवतात आणि माझ्यावर पाय देतात. मी बघ ना किती घाणेरडा झालो, लोकांचे पाय माझे नेहमी नेहमी माझ्या अंगावर असतात. मग तू मूर्ती काय म्हणाली, बाबा ही संधी पहिल्यांदा कोणाला होती?
तुला
तुलाच होती. तुझी संधी तू डावडली. तू म्हणाला की मला द मूर्ती व्हायची नाही, मला मला हातोड्याचे घाव सहन करायचे नाही, मी काही मूर्ती होत नाही. ही संधी तुला आलेली होती आणि जेव्हा तू ती संधी डव दवडली, तू म्हटला मी नको, म्हणून ती संधी माझ्याकडे आली. परंतु मी म्हटलं नाही पाथरवटाला, त्या मूर्तिकाराला मी म्हटलं का नाही, मी म्हटलं ठीक आहे, माझ्यापासून तुम्ही मूर्ती तयार करा. आणि म्हणून तू तुझी संधी हुकवली, म्हणून तू तिथे आहेस. मी संधी गमावली नाही, मी संधीचं सोनं केलं म्हणून मी मूर्ती आहे. या गोष्टीतून तुम्हाला काय शिकायचं माहिती आहे?
आलेला
दोन गोष्टी. हां बरोबर, सांग.
आलेला मोका सोडायचा नाही.
हां, आलेला मोका सोडायचा नाही. मोका काय रे?
मोका.
मोका म्हणजे संधी. अजून एक दुसरी गोष्ट शिकायची. बरोबर, सुशांतनं सांगितलं की आलेला मोका सोडायचा नाही म्हणजे संधी सोडायची नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला घडण्यासाठी दुःख सहन करावंच लागते. जर त्या दुसऱ्या दगडाने त्या हातोड्याचे घाव, छन्नीचे घाव जर सहन केले नसते तर त्याला देवपण आलं असतं का? त्याची सुंदर मूर्ती झाली असती का?
नाही.
झालीच नसती. म्हणून दोन गोष्टी या गोष्टी या गोष्टीतून आपण दोन गोष्टी शिकायच्या. पहिली कुठली?
संधी सोडायची.
संधी सोडायची नाही, आपल्याला आलेल्या संधीचं सोनं करायचं. आणि दुसरी गोष्ट कोणती, की एखादी कठीण गोष्ट जर असेल, आपल्या जीवनामध्ये कठीण जर वेळ असेल तर त्याच्या पुढे कुठला तरी चांगला वेळ येणार आहे. आता तुमच्याकडे अभ्यास करणं थोडंसं अवघड वाटते, कटकट वाटते, काय ते रोज रोज अभ्यास करायचा, काय काय रोज ते शाळेत करून आणायचा, परत सरांना दाखवायचा, मॅडमला दाखवायचा, थोडीशी कटकट वाटते, आहे की नाही? परंतु ही कटकट वाटत जरी असेल तरी हे चांगल्या गोष्टीसाठी असते. आणि कुठलीही चांगली गोष्ट घडवण्यासाठी मुद्दाम प्रयत्न करावे लागतात. आपोआप चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत का?
नाही.
झाड वाढवायसाठी मुद्दाम वाढवावं लागते, पण मोडायचं असलं तर पटकन मोडल्या जाते. म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये संधीचं सोनं करायला आपण कधीही चुकायचं नाही.